जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एक चमचमीत बेत घेऊन आली आहे. तर आज आहे रविवार आणि म्हटलं आज काहीतरी चमचमीत घरच्यांसाठी बनवूया आणि घरच्यांची फरमाईश होती ती म्हणजे चिकन खिमा आणि पाव. तर म्हटलं चला बनवतेच आहे तर तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते, because बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आमचं चिकन खिमा ना एकदम असा गिळबिळीत होतो, हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीटवर भेटतो ना तसं सुटसुटीत होत नाही. तर आज मी तुम्हाला छान अशा काही ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे ना तुमचा चिकन खिमा अगदी बाहेर मिळतो ना तसा होणार आहे, तोही घरच्या घरी, घरी असलेल्या साहित्यात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे चिकन खिमा बनवण्याची सगळ्यात पहिली प्रोसेस ती म्हणजे आपल्याला हा जो चिकन खिमा घेतला ना त्याला मॅरिनेट करायचं असतं. तर त्यासाठी मी इथे काय साहित्य घेतले तुम्हाला पहिले दाखवते. इथे बारीक चिरलेला पुदिना घेतलेला आहे. बरेच जण पुदिना टाकत नाही पण टाका, खूप छान चव येते. 2 ते 3 हिरवी मिरची अशा उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 वाटी दही, त्याचसोबत इथे ना 1 ते 1.5 चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि त्यात थोडा आमचा घरगुती मसाला मिक्स केलेला आहे. त्याचसोबत इथे अर्धा चमचा हळद आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता काय करायचं, हे सगळं साहित्य आहे ना ते ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून मस्त चिकनला अर्धा ते पाऊण तास ना मॅरिनेट करत ठेवायचं आहे. सगळ्यात आधी तर मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत इथे ही काश्मीरी मिरची पावडर आणि आमचा घरचा मसाला मिक्स केलाय. बेडगी मिरची पावडर, धनापूड, चॉप केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिन्याची बारीक चिरलेली पानं आणि त्याचसोबत आता इथे टाकायचं आहे दही. दही फ्रेशच घ्यायचं हा मंडळी, अगदी असं 2-3 दिवसाचं शिळं घेऊ नका. तसं तर दह्याला काय होत नाही पण फ्रेश घेतलेले ना दह्याची चव वेगळी लागते. आणि हे चिकन ना 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून सगळं पाणी निथळून काढायचंय, अजिबात पाणी ठेवायचं नाही ह्याच्यामध्ये. नाहीतर आपण जेव्हा खिमा बनवायला घेतो ना तेव्हा अगदी असा गिळबिळीत आणि चिकट चिकट होतो, जो की खायला चांगला नाही लागत इतका. हे बघा सगळे मसाले असे त्याला लावून ना आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता, पण हाताने जेवढे छान मसाले मिक्स होतात ना तेवढे मला नाही वाटत चमच्याने होतात. पण बऱ्याच जणांना आवडत नाही असं चिकनमध्ये हात वगैरे घालायला, सो ते करू शकतात चमच्याने.
हे बघा, सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत, बघू शकता. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. तर मंडळी, आता चिकन मॅरिनेट करून झाल्यानंतर ना सेकंड स्टेप आहे ती म्हणजे बिरिस्ता बनवायची. बिरिस्ता म्हणजे आपल्या सोप्या भाषेत हे बघा, असा कांदा लांबट चिरून घ्यायचा आणि आपण बिर्याणीला वगैरे कसा तळतो तसा तळून घ्यायचा. पण त्याआधी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा इतकं मीठ आणि असं हाताने मिक्स करून 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला मिठामुळे पाणी सुटतं आणि जे काही कांद्यामध्ये एक्सेस वॉटर आहे ना ते निघून जातं आणि कांदा तेलामध्ये टाकल्यावर पटकन तळला देखील जातो आणि छान असं कुरकुरीत होतो. ते बघा, मीठ लावून असं हाताने मिक्स करून 10 मिनिट बाजूला ठेवायचं आणि मग त्याच्यामधलं पाणी जेवढं पण आहे ना सगळं पिळून काढायचं आहे आपल्याला. तर मंडळी, 10 मिनिट झालेले आहेत आपला कांदा बाजूला ठेवून आणि हे बघा, बघू शकता कांद्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता काय करायचं, हाताच्या साहाय्याने असं थोडंसं प्रेस करायचं, हे बघा, आणि सगळं पाणी ना निथळून काढायचं. ही स्टेप ना खूप इम्पॉर्टंट आहे. असं केल्याने आपला कांदा पटकन तळला देखील जातो आणि कुरकुरीत व्हायला देखील मदत होते. हे बघा, कांद्यातलं जेवढं काही एक्सेस वॉटर आहे ना सगळं निघून जातं. मी ते 2 कांदे घेतलेले बाय the way आणि चिकन 300 ग्रॅम घेतलेलं आहे. हे बघा, आता हा कांदा मी ठेवलेला ना तोपर्यंत माझं तेल देखील तापलेलं आहे. तर मस्त आता ह्याला कांद्याला तळून घेऊया, तोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतं एक बाजूला. तर मंडळी, कांदा तळण्यासाठी मी इथे ना ती 4 ते 5 चमचे इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे बघा. आणि आता जो आपण कांदा पिळून काढलेला ना मिठाच्या पाण्यातून तो टाकायचा आहे आणि हाय फ्लेमवरच 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर तळायचं आहे. तर हे बघा, 3 ते 4 मिनिट ना मी हाय फ्लेमवर कांदा असा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतलाय, जेणेकरून कांद्यामध्ये जे एक्सेस वॉटर असतं ना ते निघून जायला मदत होते. आता काय करायचं, लो फ्लेम करायची आणि मस्त 4 ते 5 मिनिट हा कांदा आपल्याला ना कुरकुरीत किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता जर आपण हाय फ्लेमवर ठेवला ना तर कांदा पटकन करपला जातो, त्यामुळे अगदी 4 ते 5 मिनिट ह्याला लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचंय मस्तपैकी. तर मंडळी, हे बघा, मस्त लो फ्लेमवर ठेवल्यामुळे आपला कांदा बघा छान असा कुरकुरीत झालाय आणि कलर बघू शकता. हेच जर तुम्ही हाय फ्लेमवर ठेवलं ना तर कांदा काळपट पडतो आणि करपला जातो, ते टेस्ट अजिबात चांगली येत नाही. सो हे बघा, परफेक्ट असाच कांदा आपल्याला हवाय. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. सगळं तेल निथळून घ्यायचंय का टिश्यू पेपरवरच काढायचं, म्हणजे सगळं तेल शोषून घेतं ते. आणि आता ह्या उरलेल्याच तेलात ना मी खिमा बनवायला घेणार आहे. थोडंसं तेल काढून ठेवेन, जरा जास्त आहे तेल.
मंडळी, आपलं चिकन सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे, कांदा सुद्धा तळून झालेला आहे, हे बघा बघू शकता, आणि तेल सुद्धा मस्त तापलेलं आहे. आता काय करायचं, चिकन खिमा बनवायला घेऊया. हे बघा, मी अगदी छोटी छोटी ना तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची. छानपैकी तळत आली की त्यामध्ये आपण जो हा चिकन खिमा मॅरिनेट करत ठेवलेला ना तो सगळा ॲड करायचा आहे. आणि हो मंडळी, चिकन खिमा जेव्हा मी मॅरिनेट करायला घेतला ना त्यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट टाकायला विसरलेली, सो मी अगदी 5 मिनिटानंतर लक्षात आल्यावर 2 चमचे आलं लसणाची पेस्ट देखील टाकली. ती अजिबात मिस करू नका, त्याने टेस्ट खूपच छान येते. हे बघा, सगळं असं टाकलं ना की व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि आता इथे फ्लेम हायच ठेवायची आपल्याला. तर मंडळी हे बघा, 2 ते 3 मिनिट ना हाय फ्लेमवर ठेवल्यावर आपण आपल्या चिकन खिम्याला ना मस्त असं पाणी सुटतं आणि 40 to 50% आत्ता शिजला जातो. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना बाकीचं साहित्य ॲड करायचं. आपण जो कांदा तळून घेतलेला तो सगळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचसोबत एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मेन साहित्य ते म्हणजे कसुरी मेथी. अगदी थोडीशी कसुरी मेथी अशी हातावर घेऊन चुरून टाकायची, जेणेकरून टेस्ट खूपच छान येते ह्याला. आणि आता तुमच्याकडे जर चिकन खिमा मसाला असेल ना तर तो तुम्ही ॲड करू शकता, पण माझ्याकडे आता चिकन खिमा मसाला सध्या तरी नाहीये. तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला नक्की देईल. आता मी सध्या ना हा आपला सुहानाचा जो चिकन मसाला येतो ना तो ॲड करते. आणि जर तुम्हाला चिकन खिमा मसाल्याची प्रॉपर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी ती सुद्धा देईल. पण जर तुमच्याकडे हा सुद्धा मसाला नसेल ना, काय करायचं, खोबरं घ्यायचं, थोडंसं तेलावर परतायचं, अगदी वाटीभर म्हणजे थोडंसं अर्ध वाटी खोबरं घ्यायचं बारीक चिरलेलं किंवा किसलेलं, आणि त्यात गरम मसाला मिक्स करून मिक्सरला वाटून घ्यायचं. मस्त लागते त्याची सुद्धा टेस्ट. आणि हा जो सुहानाचा चिकन मसाला आहे तो नसेल तर नॉर्मल गरम मसाला टाकला तरी देखील चालेल. आता हे सुद्धा 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर ना झाकण न ठेवता आपल्याला शिजवून घ्यायचंय. असं केल्याने काय होतं, तुमचा चिकन खिमा अजिबात गिळबिळीत होत नाही, छानच आपल्या अंडा भुर्जी कशी असते तसं सुटसुटीत होतो. तर म्हणजे हे बघा, छान असं रटारटा शिजलं ना आपलं चिकन की आता काय करायचं, गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अगदी ना अर्ध ग्लास भरून मी पाणी ॲड करते, कोमट पाणी टाकायचं आहे. हे बघा, आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला 15 ते 20 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मसाले आणि बाकीचं जे साहित्य आहे ना ते चिकनमध्ये व्यवस्थित मुरलं जातं आणि प्रॉपर अशी हॉटेल स्टाईल टेस्ट येते आपल्या खिम्याला. आता ह्याच्यावर झाकण ठेवून छान मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं 2-3 वेळा आणि 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचंय.
तर 5 मिनिटं झालेली आहेत, आपण शिजत ठेवलंय. आता एकदा मिक्स करून घेऊया ह्याला. हे बघा, मस्त सुगंध सुटलाय राव. आणि बघू शकता अगदी ना असं सुंदर दिसायला लागले, जसं एकदम हॉटेलमध्ये किंवा बाहेर मिळतो ना तसा. तर अजून आहे त्याला 10-12 मिनिटं शिजवायला, पण मध्ये मध्ये मिक्स करत राहायचंय आपल्याला. तर मंडळी, मस्त असा आपला चिकन खिमा तयार आहे आणि बघू शकता अजिबात असा चिकट नाहीये किंवा असा गिळबिळीत नाहीये, मस्त सुटसुटीत झालाय. बघू शकता अगदी आपलं अंडा भुर्जी कशी असते तसं आणि छान झालेलं आहे हे. तर आता काय करायचं, ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि ह्याला बाजूला ठेवून द्यायचं मस्तपैकी. तोपर्यंत आपले ना पाव जे आहेत ना ते बटरमध्ये मस्त असे फ्राय करून घेऊया. आहा, काय सुगंध सुटलाय राव. तर तवा मस्त कडकडून तापवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे बटर. आणि मी ते आता सध्या तरी 2च पाव गरम करून घेतेय. बटर टाकायला कंजूशी नाही करायची, मस्त भरपूर टाकायचं. जी चव येते ना बटरने राव, आहा, कशानेच येत नाही पावांना. हे बघा, जर तुम्हाला तूप आवडत असेल ना तूप देखील टाकू शकता तुम्ही. आहा, मस्त असे पाव गरम करायचे आणि आपलं मस्त खिमा पाव तयार आहे. पटकन सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात हॉटेलपेक्षाही भारी चिकन खिमा पाव तयार आहे, तोही घरच्या घरी. जास्त काही फॅन्सी साहित्य न वापरून घरी असलेल्या साहित्यात मस्त असा हा चिकन खिमा तयार होतो. आणि बघू शकता एकदम असा चिकट नाहीये, मस्त सुटसुटीत झालाय आणि त्यातला त्यात सुगंध इतका छान सुटलाय ना राव. हे बघा कसलं भारी दिसतंय एकदम. आणि त्यासोबत हे बटरमध्ये तळलेले पाव, आहा वा क्या बात आहे. मला ना पाव असे थोडेसे ब्राऊन झालेले खूप जास्त आवडतात, मस्त कुरकुरीत लागतात. तर तुम्ही देखील घरी ना ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.